मोफत राइड योजनेची अफवा, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांचे स्पष्टीकरण. महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण रोखण्यासाठी सुरक्षेची उपाययोजना म्हणून महाराष्ट्र पोलिसांनी मोफत राइड योजना सुरू केली आहे असा संदेश गेल्या अनेक दिवसांपासून व्हॉट्सॲपवर सर्वत्र व्हायरल होत आहे. मात्र पोलिसांची अशी मोफत राइड नावाची कुठलीही योजना नाही. गरज भासल्यास किंवा महिलांनी मदत मागितल्यास आम्ही निर्भया पथक पाठवितो असे स्पष्टीकरण पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी दिले आहे. ज्या ठिकाणी महिलांसाठी रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत एकट्या घरी जाण्यासाठी कोणतेही वाहन नाही अशा महिलांसाठी मोफत राइड नावाची योजना सुरू केल्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. त्याअंतर्गत महिला पोलीस हेल्पलाईन एक शून्य नऊ एक किंवा अठ्ठ्याहत्तर सदतीस शून्य एक पंच्याऐंशी पंचावन्न या क्रमांकावर फोन करून वाहन मागवू शकतात. हा क्रमांक चोवीस तास कार्यरत असून कंट्रोल रूमचे वाहन किंवा जवळपासचे पी सी आर वाहन येईल आणि तिला सुरक्षितपणे तिच्या घरी सोडेल. हे मोफत केले जाईल असा संदेश व्हॉट्सअप ग्रुपवर सर्वत्र फिरत होता. मात्र पोलिसांचा असा खराच उपक्रम आहे का? पनवेलमध्ये या निर्णयाची अंमलबजावणी होते आहे का? याबाबत शहानिशा करण्यासाठी कोकण संध्याने पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांच्याशी संवाद साधला. निर्भया पथकामार्फत गरजू महिलांच्या मागणीनुसार वरील हेल्पलाईनवर आम्ही मदत उपलब्ध करून देतो, परंतु मोफत राईड योजना नावाची कुठलीच आमची योजना नसून फेक संदेशावर कुणीही विश्वास ठेवू नये असे स्पष्टीकरण परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी दिले आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.